हिंदी भाषेचा जास्ती वापर असतो आणि म्हणून मला वाटतं की हेही सगळे मुद्दे आपण विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांवर सोपवलेले आहेत. जर मराठी शिकवणं त्यांनी सुरू केलं नाही तर त्या शाळा रद्द करण्याचा पण निर्णय त्या ठिकाणी केला जाईल. किती विद्यार्थी कोणती तिसरी भाषा मागतात ते विद्यार्थी त्यांचे पालक त्याची नोंद करतील आणि त्याप्रमाणे ती सुविधा त्या ठिकाणी करून दिली जाईल. आपल्याला दिसून येईल ज्या पद्धतीने 12वीच्या नंतरचं जे वरिष्ठ शिक्षण आहे या संदर्भामध्ये आपण असं पाहतो आहोत की केंद्र शासन विद्यार्थ्यांना गुण पद्धतीच्या संदर्भामध्ये तिसऱ्या भाषेला सुद्धा त्या ठिकाणी गुणांकन असणार आहे आणि महाराष्ट्राचे विद्यार्थी भविष्यामध्ये या गुणांमध्ये पाठीमागे राहू नयेत आणि म्हणून हे त्रिसूत्रीचे धोरण आहे त्याचा स्वीकार आपण त्या ठिकाणी करतो आहोत. आणि जसं मी सांगितलं की मग त्यातल्या त्यात विद्यार्थ्यांना सोयीचं आणि विद्यार्थ्यांना उद्याला मेरिटमध्ये येण्याच्यासाठी जास्तीत जास्त सपोर्ट कुठे होईल तर देवनागरी लिपी असेल, एक दैनंदिन जीवनामध्ये कुठे संवाद साधताना किंबहुना आपण मीडियामध्ये पण आपण पाहतो तर त्यातल्या त्यात हिंदी भाषेचा जास्ती वापर असतो आणि म्हणून मला वाटतं की हेही सगळे मुद्दे आपण विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांवर सोपवलेले आहेत. ते ज्या पद्धतीने मागणी करतील त्या पद्धतीने तिसरी भाषा शिकवण्याचं प्रोव्हिजन त्या ठिकाणी करून दिलं जाईल.
माध्यमांच्या शाळांमध्ये मराठी कंपल्सरी आहे, परंतु अशा अनेक तक्रारी अनेक वेळा समोर आल्यात की त्या शाळांमध्ये मराठी शिकवली जात नाही. आपण हिंदी तिसरी भाषा म्हणून पुढे आणतोय, कारण महाराष्ट्रामध्ये हिंदी सोडता अपवादात्मकच काही ठिकाणी काही शाळांमध्ये इतर भाषांसाठी आग्रह होऊ शकतो, परंतु ज्या शाळांमध्ये मराठी शिकवली जात नाही बंधनकारक असून सुद्धा त्यांच्यावर काय कारवाई आहे?
बिलकुल असं जर निदर्शनास आलं तर त्या शाळेंवर कठोर कारवाई त्या ठिकाणी केली जाईल आणि एकदा दोनदा समज दिल्याच्या नंतर पण जर मराठी शिकवणं त्यांनी सुरू केलं नाही तर त्या शाळा रद्द करण्याचा पण निर्णय त्या ठिकाणी केला जाईल.
मुंबईमधल्या मराठी शाळांचा जो काही प्रश्न आहे तो अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. सरकारकडनं निर्णय घेतले जातात, परंतु पटसंख्या याची सातत्यानं घसरत चालली आहे. आपण जर आकडेवारी पाहिली तर 13 वर्षात फक्त मुंबईमध्ये 132 मराठी शाळा बंद पडलेल्या आहेत.
ही वस्तुस्थिती आपल्याला स्वीकारावी लागेल आणि म्हणून या मराठी शाळा कशा टिकतील, त्या कशा वाढतील, किंबहुना महानगरपालिकेच्या पण शाळेंमध्ये आपण घटती पटसंख्या पाहतो आहोत आणि त्या दृष्टिकोनातून निश्चितपणे ज्या ज्या काही चांगल्या सूचना येतील त्याचं अनुपालन केलं जाईल.
ज्या आता इतर भाषा तुम्ही भारतीय भाषा शिकण्यासाठी संधी देताय, तिथे जर 20 पटसंख्या नसेल विद्यार्थ्यांची एका इयत्तेमध्ये, तर इतर भारतीय भाषेमध्ये शिकावं लागणार आहे. ते ऑनलाईन पद्धतीने शिकवलं जाईल. ऑनलाईनसाठी आपल्याकडे आजही बघतोय अनेक शाळांमध्ये इंटरनेटची सुविधा नाहीये, मग त्या विद्यार्थ्यांना तुम्ही ऑनलाईन शिक्षण कसं देणार आहात?
निश्चितपणे ती सुविधा आम्ही उपलब्ध करून देऊ. किती विद्यार्थी कोणती तिसरी भाषा मागतात ते विद्यार्थी त्यांचे पालक त्याची नोंद करतील आणि त्याप्रमाणे ती सुविधा त्या ठिकाणी करून दिली जाईल.
हिंदी सोडून कुठल्या कुठल्या भाषांचा पर्याय ठेवणार आहात?
हिंदी मध्ये दादा.
म्हणजे हिंदी सोबत आणखी कुठल्या कुठल्या भाषांचा पर्याय ठेवणार आहेत विद्यार्थ्यांसमोर?
आपल्या ज्या भारतीय भाषा आहेत त्या भारतीय भाषांपैकी ते जे मागणी करतील ती तिसरी भाषा त्या ठिकाणी देऊ.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, नो प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, काही चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.